नमस्कार मित्रांनो आणि पुन्हा एकदा आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आजच्या आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण एक रिसेल कॅटेगरीचा 1 BHK flat पाहणार आहोत. लोकेशन असणार आहे अर्थातच करंजाडे, पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, 6 मजली इमारतीमध्ये 5व्या मजल्यावर आपल्याला हा फ्लॅट प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये येणार असून नवीन कन्स्ट्रक्शन आहे. त्याचबरोबर खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून मित्रांनो फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावर आणि पनवेल रेल्वे स्थानकापासून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावर ही प्रॉपर्टी आपल्याला येणार आहे. त्याचबरोबर अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला या प्रोजेक्टपासून आपल्याला पाहायला मिळणार आहे. शिवाय नवीन बस डेपो जो बनलेला आहे तो आपल्याला आपल्या या फ्लॅटमधून देखील दिसतो आहे आणि सुंदर 680 स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया आणि 400 स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया आपल्याला या ठिकाणी या फ्लॅटमध्ये पाहायला मिळणार आहे. ग्रिल या ठिकाणी आपल्याला लावून देण्यात आलेली आहे. हॉल, किचन, बेडरूम या तिन्ही ठिकाणी आपल्याला ग्रिलचे काम करून देण्यात आलेले आहे. इन्व्हेस्टरचा हा फ्लॅट आहे. 35 लाख रुपयांचं त्यांनी कोट केलेलं आहे, जे थोडंफार नेगोशिएबल देखील असणार आहे. त्या व्यतिरिक्त आपल्याला स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन असा जो टॅक्सेसचा खर्च आहे तो आपल्याला द्यावा लागणार आहे. शिवाय मित्रांनो, शाळा, मार्केट, बँक, कॉलेज, हॉस्पिटल इत्यादी दैनंदिनी रोज लागणाऱ्या ज्या गरजेच्या वस्तू आहेत, ज्या ठिकाणं आहेत, ती आपल्याला आपल्या इमारतीपासून अगदी 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर मिळणार आहेत. खांडेश्वर पनवेल रेल्वे स्थानक आपल्याला 2 रेल्वे स्थानक या ठिकाणी मिळणार आहेत. त्याचबरोबर अपकमिंग करंजाडे रेल्वे स्टेशन देखील या ठिकाणी होणार आहे. अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आपल्या प्रोजेक्टपासून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. अशी प्राईम कनेक्टिव्हिटी, शिवाय Mumbai Pune highway, Mumbai Pune express highway, JNPT highway, JNPT Panvel highway, Mumbai Goa highway, Mumbai Pune highway अशा प्रकारचे हायवे देखील आपल्या प्रोजेक्टपासून 5 मिनिटाच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अशी सुंदर आणि टायटल क्लिअर प्रॉपर्टी जी सिडको अप्रूव्ड आहे, महारेरा रजिस्टर्ड आहे. 100% टायटल क्लिअर असल्यामुळे मित्रांनो आपल्याला कुठल्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून 80 ते 90 किंवा 95% देखील होम लोन सहज पॉसिबल होणार आहे. तर मित्रांनो, ही संधी दवडू नका, लवकरात लवकर एकदा साईट व्हिजिट करून घ्या. हा फ्लॅट जास्त वेळ राहणार नाही आहे. प्रॉपर कनेक्टिव्हिटी असणारा, प्राईम लोकेशन असणारा हा फ्लॅट आपल्याला 35 लाख रुपयांच्या किमतीमध्ये येणार आहे, जो थोडासा नेगोशिएबल देखील असणार आहे. शिवाय आपल्याला याच्या व्यतिरिक्त जे लागणार आहे ते टॅक्सेस लागणार आहेत. तर लवकरात लवकर मला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर कॉल करा, एकदा साईट व्हिजिट करून घ्या. हा फ्लॅट आपल्याला नक्कीच आवडणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.